नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेसाठी समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे पूजेचे विशेष महत्त्व आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी, कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर जाणून घ्या यंदा किती गुरुवार आहेत व या व्रताचे काय नियम असतात. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरले जातं. या व्रताच्या दिवशी घट स्थापन करून पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. या दिवशी व्रत सुरू करावे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा पाच डिसेंबरला असून दुसरा मार्गशीर्ष गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा एकोणीस डिसेंबर, तर चौथा व शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात पूजेची काय विधी असते? मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरवून त्यावर कलश ठेवावा. त्यात पाणी भरून आंब्याची पाने किंवा विविध पाच झाडांची पाने लावावीत. त्यानंतर त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, दागिने गजरा घालावा, देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यावर देवीचे महात्म्य आणि कथा याचे वाचन करावे. ही कथा तुम्हाला, कथेचे पुस्तक तुम्हाला कुठेही सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करावी. अशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करू शकता. या पूजेचे खूप महत्त्व आहे व ही पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये धन दौलत, आरोग्य व शांती लाभेल. कशी वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत तर नक्की पहा. मार्गशीर्ष पूजा कशी करावी, कशी मांडावी याचाही व्हिडिओ आहे, नक्की चेक करा. परत भेटू मस्त अशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.